आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे अडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम हंड्रेड प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर सर का प्रचार रैली होती क्षेत्र में कभी न बंद रह मनसे मध्यवर्ती कार्यालय आणि आता निवडणूक प्रचार कार्यालय महायुतीचा तुम्ही बाहेरून पाठिंबा दिला असेल तरी मनसेने ते काल बंद होतं एन दुपारच्या वेळेस नक्की काय कारण होतं कारण की पत्रकारांचा आज समाज झाला किंवा तुम्ही नाराज झाले तुम्हाला त्यांच्या रॅलीमध्ये सामावून घेतलं नाही त्यासाठी मी तुम्ही, तुम्ही ते नाराजी नाटक खेळलेलं आहात त्या संदर्भात तुमचं काय नाही बघ सगळ्यात महत्वाचं की आमचा पक्ष हा आदेशावर चालणारा पक्ष आणि आदरणीय राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला बिनशर्त पाठिंबा महायुतीला जाहीर केला याच्यानंतर कुठलीही नाराजी बिराजी नाही पूर्ण ठाणे लोकसभेत मी थोडं मागे जाऊन आठवण म्हणून सांगतो सगळ्यात पहिलं प्रचार कार्यालय हे आत्ता या ठिकाणी असलेलं नवी मुंबई मनसेचं मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते नरेश मस्के आमचे उमेदवार महायुक्त त्यांचं प्रचार कार्यालय म्हणून आम्ही सुरुवात केली पाचशे ते हजार लोक रात्री दहा वाजेपर्यंत होते नाटासाहेबांच्या हस्ते केलं त्यानंतर स्वतः नरेश मस्के सुद्धा या ठिकाणी आले होते दोन्ही विधानसभेमध्ये ज्या भव्य रॅली झाल्या त्या दोन्ही भव्य रॅलीमध्ये नवी मुंबई मनसेचे जवळपास सर्व महाराष्ट्र सैनिक आपली चार चाकी आणि दोन चाकी वाहनं घेऊन मोठ्या प्रमाणात होते जो मेळावा झाला सांडपाड्याला चंदन बँकेटमध्ये तिथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सैनिक होते मी स्वतः तिथे उपस्थित होतो काल आदरणीय राजसाहेबांच्या आदेशाने बाळा नांदगावकर साहेबांनी मुंबईमध्ये नवी मुंबई मनसेतल्या सर्व महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी शाखा अध्यक्ष यांची बैठक आयोजित केली होती मागे आपण बघताय आमची सतराची सुद्धा एकाच वेळी तयारी चालू आहे या बिनशर्त पाठिंबा या सगळ्या याच्यामध्ये पण प्रायोरिटी सतरा तारखेला आदरणीय राजसाहेबांची सभा याची तयारी म्हणून सर्व पदाधिकारी आम्ही तिथे होतो म्हणून पहिल्यांदा हे कार्यालय बंद होतं जर कार्यालय बंद करायचं असतं तर आम्ही बॅनर काढला असता आमची नाराजी असते तर आम्ही हा मंडप काढला असता एक दिवस अगोदर हा मंडप पडला होता ज्यावेळी ते चक्री वादळ थोडंसं आलं परत आम्ही मंडप उभा केला आहे बॅनर तसेच आहेत आहे त्यामुळे जी काही अफवा पसरलेली आहे ती आज पुन्हा एकदा नरेश मस्के इकडे आल्यानंतर आपण पाहिलं असेल की मोठ्या संख्येने कार्यकर्ते पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते त्यामुळे जे काही आपल्याला चालवायचं ते आप आम्ही चालू दिलं आजच्या सगळ्या गोष्टीने कालच्या सगळ्या विषयावरती निश्चितपणे पडदा पडलाय तेवढं मात्र नक्की मनसेला मनसेचं नैमधून जे काही प्राबल्य आहे त्यानुसार उमेद उमेदवारच्या उमेदवारांना किती मताधिकार मिळण्याची शक्यता तुम्हाला वाटते हे मला असं वाटतंय की ठाण्याबरोबरच नवी मुंबई आणि मीरा भाईंदर हा विषय आपण पाहता निश्चितपणे नवी मुंबईमधून सुद्धा लाख दीड लाखाच्या वरच लीड महायुतीच्या उमेदवाराला मिळेल ठाण्यातून वेगळा असेल मीरा भाईंदरमधून वेगळा असेल ज्या पद्धतीने ठाण्यात आम्ही फॉर्म भरायला गेलो होतो तर मला वाटतं तो, तो फॉर्म भरतानाच हजारो लोक होते म्हणजे तिथेच जवळपास विजय निश्चित झाला होता आदरणीय राजसाहेबांच्या सभेने मला वाटतं कडवट मराठीपण आणि अस्सल हिंदुत्व काय आहे हे या नाईन्टी फीट रोडवरती जी काही कळवायला सभा झाली राजसाहेबांची नरेश मस्के असतील किंवा श्रीकांत शिंदे असतील त्यांच्या संदर्भात मला वाटतं त्याने एक मॅसेज नुसतं नरेश मस्के आणि हेच राय महायुतीच्या सगळ्या उमेदवारांच्या संदर्भात गेलेला आहे आणि आदरणीय राजसाहेबांचा नवी मुंबई मीरा भाईंदर आणि ठाण्यामध्ये जे काही महाराष्ट्र सैनिक साहेबांच्या आदेशानुसार काम करत आहेत त्याचा निश्चितपणे फायदा महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांना होणार आपण बोलता की आपण काल मुंबईला गेलो आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत गेलो एकही -एक कार्यकर्ता उपस्थित नव्हता नाही आम्ही सगळे शाखाध्यक्ष पर्यंत आमचा जो इथला शाखा अध्यक्ष आहे तो कार्यालय बघत असतो तो स्वतही या सगळ्या राजसाहेबांच्या तयारीच्या संदर्भात तिथे होता त्यानंतर दोन वाजता मी स्वतः येऊन बसलो होतो दोन वाजता आमची बैठक संपून मी दोन वाजता आम्ही सगळे परत आलो होतो त्यामुळे त्या गोष्टीच्या संदर्भात मला वाटतं तो विषय संपलेला आहे आज उमेदवारांनी येऊन तो विषय अजून जवळपास त्याच्यावरती शिक्कामोर्तब झाले की आमची कुठलीही नाराजी नव्हती आमची नाराजी असते तर पहिल्या दिवसापासून असते आदरणीय राजसाहेबांनी सभा घेतली नसते आम्ही इथे मंडप टाका सात ठिकाणी मनसेची जी कार्यालय आहेत एकूण पंचवीस कार्यालय त्यातल्या सात ठिकाणी आम्ही प्रचार कार्यालय सुरू केले आहे त्या त्या ठिकाणी आमचे महाराष्ट्र सैनिक पॅम्पलेट्स वाटत आहेत त्या त्या ठिकाणी बैठका होत आहेत आजही हे झाल्यानंतर जुईनगरमध्ये ज्येष्ठ नागरिकांची एक बैठक संध्याकाळी सात वाजता उमेदवारांच्या उपस्थितीत आम्ही आयोजित केलेली आहे उद्यापासून काय आम्ही पहिल्या दिवसापासून मी म्हणतो की तीन तारखेला फॉर्म भरला आणि चार तारखेला म्हणजे अठरा तासात या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं ज्याला पाचशे ते हजार लोक इथे महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते थँक्यू